जगद्गुरु वंदनीय महाराष्ट्र भूषण देहूनिवासी सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे मूळ असणारे देहू निवासी तुकोबाराय यांचा महत्वाचा उत्कृष्ट सर्वांच्या परिचयाचा, सर्वांचं महत्व सांगणारा, संतांचं महत्व सांगणारा अभंग महत्वाचा आणि आपल्या या आपल्या कार्यक्रमाच्या उद्देशून घेतलेला अभंग, संतांचं महत्व सांगणारा आणि संतांच्याच पुण्य आपल्या मावंद्याच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या निमित्तानं घेतलेला अभंग चार चरणाचा कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. थोडक्यामध्ये परिहार. आपल्या या गावामध्ये माझी पहिलीच वेळ आहे येण्याची, पण या गावाचं जर वैभव पाहिलं महाराज, या गावाचं जर वैभव पाहिलं की जगाची जगन्माता, जे जगाची जगत माता आहे आणि ज्या जगाला सगळ्याला अन्न पूर्ण पुरवणारं जे अन्न हे लागणारं, सगळ्या जगाला उठला सकाळपासून संध्याकाळपर्यंत लागायला खायला अन्न लागते, तिचं नाव अन्नपूर्णा. बरोबर आहे का? आणि ती तुमच्या गावात अधिष्ठान आहे तिचं. मला माहित नाही किती दिवसापासून आहे, कधी हे काय माहित नाही, पण ते गावात हे मध्यभागी दिसलं मला पुन्हा मंदिर. पहा महाराज, किती भाग्याचं गाव आहे तुम्हाला, म्हणजे अन्न कधी कमी पडू देणार नाही. भगवान शंकराचं मंदिर त्या काठ्याला, हनुमंताचं मंदिर या काठ्याला, आणि दुसरा अवतार भगवान शंकराने घेतलेला मंदिर त्या काठ्याला खंडोबारायाचं. काय राजो, तुमच्या गावावर संकट येईलच कुठून? हा? मी तर विचार करायला असं गाव टकाटक पाहण्यात नाही आलं. विठ्ठल, विठ्ठल. चारी बाजून सांभाळणारे माणसं आणि माता माऊली म्हणजे अधिष्ठान गावात असलेले माता, जगत माता, अन्नपूर्णा माता, ही माईसारखं प्रेम सगळ्या गावाला देणार. महाराज, काय उणं पडणार आहे इथे? हा? काय उणे तुम्हा मागतो मी दातारा. होय. काय उणं इथं? काय मागायचं देवाला? काही मागायचंच काम नाही तुम्हाला तुमच्या गावाला, असं माझं मत आहे की सगळं देवाला देऊन ठेवलं तुम्हाला. फक्त तुमच्या जवळ तुमच्या आचरणावर सुख शांती ठेवायचं तुमच्या मनावर आहे. विठ्ठल, विठ्ठल. आता गावाचं वर्णन करावं तितकं कमी दत्तराव महाराज. दुसरी एक गोष्ट सांगू तुम्हाला, सगळे मंदिरात मी सकाळी संध्याकाळी पाहिलं तर 6 वाजता हरिपाठ सगळ्याच्या मंदिरात चालू होतो. म्हणजे तुम्ही अंदाज लावा, मंदिर आहे तर गावोगाव, पण मंदिरात कोणी जात नाही. आणि गेला तर कमीत कमी चुपचाप गाव असते, तिथं माणसं दुसरे भेटत नाही. पण तुमच्या गावाच्या मंदिरात हरिपाठ, महादेवाच्या मंदिरात हरिपाठ, हनुमंताच्या रायाच्या हरिपाठ, हरिपाठ, देवीच्या मंदिरात गेलो तर हरिपाठ, तिकडे हरिपाठच हरिपाठ सगळीकडे. म्हणजे महाराज, तुमच्या गावाला कीर्तन सांगा ना सांगो काय, कारण सगळं तुमच्याजवळ आहे. विठ्ठल, विठ्ठल.
पण वैभवशाली एवढं गाव आहे महाराज की असे गुणवान भजने. आता नावं सगळ्याचे घेणार नाही, मला दोन चार नाव पाठ आहेत, पण सगळ्याचे नाव पाठ नाही. हो. तर दोन चार नाव पाठ आहे. झेन्या चंद्या. सोन्या, पप्प्या, मोन्या. इथले पाठ आहेत बा, त्याच्या पलीकडे. विनोदाचा भाग, मजाकची भाग सोडून द्या महाराज. दत्तराव महाराज आहेत, चंदू महाराज आहेत आमचे, जनार्दन महाराज आहेत. त्याचं नाव काय, दुसरंच नाव सांगितलं.
केलगावकर.
हा?
केलगावकर. अण्णा महाराज केलगावकर.
एक एक महाराज, आता सगळे माणसं गुणवान आहेत. जना महाराज आहेत, विठ्ठल महाराज आहेत, त्यांना एकापेक्षा एक चढ माणसं आहेत. आता सगळे भजने एक कीर्तन करायचं असलं तर बाहेर जाऊन भजने बोलावं लागतंय. तुम्हाला बोलवायची गरज आहे का? रोजही कीर्तन करा, ऐकणार लागतील ना. हो, कीर्तन रोजही करतील, भजने येतील, ऐकणार लागतील. किती कीर्तन करा तरी भजने बोलवायची गरज नाही. आणि आमचा पप्पू वाजवायला काय चांगला माणूस बाबा. किती पैसे द्या हो, माणसं असे भेटणार नाही. पुन्हा घेणं देणं नाही. मी आता आळंदीला आम्ही सगळेजण होतो, ग्रुपच होता तुमचा सगळा. महाराज हे 2 वाजता पण झोपू देत नाही. आता मी झोपायचो याच्याजवळ, महाराज होतो पण झोपायचो कोणाजवळ? भजने. ते 2 वाजता उठायचे. ए तुकाराम, उठ. तुकाराम. ते म्हणायचे, "चंद्या, झोप ना गपचूप. झोप ना गपचूप रे." नाही, नाही, उठ. अरे नेमका चंदू महाराज म्हणायचे, 4 वाजले, अरे 2च वाजले नाहीत आणि. तुकाराम महाराज म्हणायचे, उठून सकाळी राजा, सकाळ महत्वाची गोष्ट आहे महाराज, मोठेपणा सांगायचं नाही. वयाच्या हिशोबाने जर पाहिलं महाराज, कोणीच करणार. 2 वाजता उठून वत्तल पेटवायचा दार शेतात, म्हणजे तिथं आळंदीत. 2 वाजता उठून चूल पेटवायची, मोठं समाधाचं भगुरं तपवायचं पाण्यासाठी आंघोळ. सगळ्या लोकांना, जेवढे तिथं वारकरी तेवढे सगळे येईना आंघोळी करायच्या दोघांना, आणि एक काकडा सुरू करायचा आणि बाकीचे करत राहता आंघोळ, पेटवण्याचं काम यायचं. मी म्हणलं, गावात पेटू राहता. अहो, इथं किती पेटवा, इथं काही पेटणार नाही, कारण तिथं विझवणारी गंगा आहे, इंद्र आहे का नाही, इंद्रायणी. पण गावात जर पेटून दिलं तर विझणार नाही ना. म्हणलं, इथं पेटवा, गावात पेटू नका. तुकाराम महाराज इंगोले महाराज यांच्या आग्रहास्तव येण्याचा योग आला. पहिल्या दिवशीपासून त्याचा फोन चालू होता, महाराज तुमची सेवा घ्यायची, एकदा या आमच्या गावात. म्हणलं येतो, पण येण्याचा योग आला पाहिजे. मग दत्तराव महाराज म्हणले, एखाद्या एकादशीला बोलून घेऊ महाराजाला. सटवाराजी बोलले, एखाद्या एकादशीला बोलून घेऊ, असा विचार चालला यायचा ना. महाराज म्हणले, मावंद्याला तुमचं कीर्तन झालं पाहिजे. मी म्हणलं, बा काय अडचण आहे, मावंद्याला करू. पण आता मधात एक कार्यक्रम आला, मावंद्याचं म्हणले, आता काय करू, मावंद्या आम्ही मंगळवारीच करायला लागलो.
पण कीर्तन गुरुवारी ठेवू. बरं आहे तुमचं वराती मागून पुढं. पण म्हणलं चला नवीन गाव आहे हा. हो ना, म्हणलं नवीन गाव आहे, कसं असो पण जसं असेल तसं. विठ्ठल.